त्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचं बँक खाता आहे हे आधार कार्ड सोबत लिंक असलं पाहिजे.
तसेच अर्ज भरण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अशी आहे.
पनवेल महानगरपालिकेने कामोठे प्रभाग कार्यालय दोन सेक्टर एकवीस येथील समाजसेवा केंद्र येथे महिलांसाठी एक शिबिर राबवलेलं आहे. हे शिबिर सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत होणार आहे. जास्तीत जास्त महिलेच्या संख्येने या शिबिराला उपस्थित राहा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची माहिती घ्या आणि लाभ घ्या. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी नारी शक्ती दूत हा ऍप डाउनलोड करा.
या योजनेचा लाभार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. तर मंडळी लक्षात ठेवा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारने आपल्या दिशेने एक पाऊल उचललेलं आहे. आता आपण सुद्धा या योजनेची माहिती घेऊया आणि या योजनेचा लाभ घेऊया. तर तुम्ही सगळ्यांनी आमचे पथनाट्य अगदी शांतपणे पाहिलं, ऐकलं, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.